नमस्कार, Aai's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला उपवासाची भगरीची भाकर करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी एक किलो भगर चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी साबुदाणा भाजून त्याचं पीठ घरच्या चक्कीवर चांगलं बारीक दळून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता पीठ मळून घेऊ आणि भाकरी बनवून तुम्हाला दाखवत आहे. पिठाचं पिठामध्ये थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घेतलेलं आहे. आता इथं मी गरम पाणी अजिबात वापरलेलं नाही, थंड पाण्यानेच मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता मी भाकरी करून दाखवते. तर पिठाचा गोळा तयार करून घेतला आणि अगदी आपण बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर बनवतो त्याप्रमाणेच भाकर बनवायची, तांदळाची भाकर त्याप्रमाणेच भाकर बनवायची. अगदी तांदळाच्या भाकरीसारखी भाकरी चवीला लागते आणि उपवास धरायला अजिबात जीवावर येत नाही. त्याच्यासाठी अशा प्रकारे भगरीचं पीठ नवरात्रामध्ये नऊ दिवस उपवास धरण्यासाठी करून ठेवावं, म्हणजे उपवास धरायला अजिबात जीवावर येणार नाही. हे बघा, आता भाकरी थापून तयार झालेली आहे. आता तवा पण तापलेला आहे, तर त्याच्यावर आपण भाकर टाकून घेतलेली आहे. आता वरून वरून थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि भाकर पलटी करायची. अगदी सोपी पद्धत आहे. आणि याच्यासोबत तुम्ही भेंडीची भाजी किंवा शेंगदाण्याची चटणी, ठेचा, पनीरची भाजी, ज्या भाज्या उपवासाला चालतात त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. आता मी तीस वर्षापासून उपवास धरत आहे, पण अजिबात उपवास धरायला जीवावर येत नाही. आणि दररोज भा साबुदाण्याची खिचडी खायचा कंटाळा येतो आणि शरीरासाठी त्रासदायक असतो साबुदाण्याची खिचडी. त्याच्यासाठी आपण भगरीची भाकर केली तर उपवास धरायला अजिबात जीवावर येणार नाही. हे बघा, भाकर किती टम्म फुगलेली आहे.
आणि अगदी पांढरी शुभ्र भाकर आलेली आहे. भगर धुतल्यामुळे भाकर चांगली पांढरी शुभ्र येते. त्याच्यासाठी भगर धुवून घ्यायची आणि वाळवून घ्यायची, नंतर त्याची पीठ बनवून भाकरी करायची. आता मी दुसरी भाकर तुम्हाला दाखवत आहे. अगदी सोपी पद्धत आहे, कोणी पण सहज बनवू शकेल इतकी सोपी पद्धत आहे. बटाट्याच्या भाजीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. हे बघा किती छान भाकर दिसत आहे. आता परत पलटून घेऊ. शेंगदाण्याची आमटी मी आधीच बनवून ठेवलेली आहे, त्याची पण रेसिपी मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. हे बघा किती भाकर किती छान झालेली आहे. आता मी तुम्हाला भाकरीचा पपुत्रा काढून दाखवणार आहे. हे बघा किती टम्म फुगलेली आहे भाकर, पपुत्रा पण छान आलेला आहे. आता मी तुम्हाला पपुत्रा काढून दाखवते. अगदी एक भाकरी खाल्ली तरी पोट चांगलं गच्च भरून जातं, दिवसभर भूक लागत नाही आणि उपवास धरायला अजिबात जीवावर येत नाही. तुम्हीही करून बघा. हे बघा आता मी तुम्हाला एका वाटीमध्ये आमटी काढून दाखवते. त्याच्यासोबत काकडी, साखर आंबा, निंबू, गरमागरम भगरीची भाकर आहे ना, किती छान. उपवास धरायला अजिबात जीवावर येणार नाही. खूपच छान, चवीला पण तितकीच छान लागते आणि पोट चांगलं गच्च भरून जातं. तुम्ही पण करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा, मी त्याचं उत्तर तुम्हाला नक्की देईल. बघा किती छान डिश तयार झालेली आहे, पाहूनच पोट भरून गेलेलं आहे. तुम्हाला नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा. अशीच माझी रेसिपी बघत राहा, खात राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.